पाईप घे एकदा ओढून तो.
पाईप घे रोड. कर वरती असं तिकडे.
वायपर रे.
इकडे आला वर या.
आतून यायला ते.
ऋतिक सर बाहेर या.
अबे सापाला निघून.
धरला मी साप धरला.
आ-
थैली लावून घ्या एकदा.
वा अरे बाप, चांगलं मोठं आहे.
थैली कुठे? थैली ही थैली किती आणि ती किती होती? ही बाई जागा तिकडे.
इकडे तू मांग.
मागव माग माग तू मागव बघा पत्र लागत पाच इकडे तू.
बा मांग साप. हा. पाहते उंदीर कसा पळायला लागला. काय बोलतो ते ते साप.
मला तर सापत नाही दिसला अजून.
हा.
सापत नाही दिसला अजून.
काय गोष्ट करायली.
भरणीत भरतीच आहे.
तिकडे आला वर या.
आतून यायला.
यो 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 यो.
आ जा मेरे बच्चे.
अरे बापरे,
बाहेर यायला ते.
हा धरला मी ऐकून.
इथं
बाबा मोठं आहे ते.
ऋतिक सर बाहेर या.
अरे सापाला निघून.
धरला मी साप धरला.
थांब आलो.
या या या.
थैली फाटेल नाही कुठं?
नाही पाय आता हे खालून पाय, दुरात पाय.
नाही नाही, काय नाही. हे काय फाटेल नाही कुठं?
थैली लावून घ्या एकदम.
वा, अरे बाप, चांगलं मोठं आहे.
तरी ते
हे.
विषारी आहे.
एक मिनिट, धर वय चालू कर फक्त ते पहिले.
हम्म.
हे चालू इथून इथून इथून.
हे चालूच आहे.
आता दुसरी चालू कर.
बाबा बाबा.
थैली लावून घ्या.
हातात थैली जाईन काय?
हो, एक दगड लावून घेतो.
जागा प्लेन करू द्यायला पाहिजे. बस की काय नव्हतं.
त्या भरणीत बसायला तर भरणीतच टाका ना.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
नाही नाही, भरणीतून.
दादा. भरणीत अं, गावात दिसत होता आपल्याला लोकांना पाहायला हो ना.
हा दा लोक.
भरणी झाकण पक्की आहे का?
हो,
दाखवा.
लोकांना पाहायला भेटत होता ना गावात.
ठेवू का? घ्या घ्या, काय अडचण नाही.
रिक्स नाही नाही भरून जाय कामीची नाही जायची.
कोणते
घ्या ना, घ्या ना.
कोणतं आहे ते?
दोनच.
तुम्ही जवळ जाऊ काय.
कोणाचं आहे ना
मी नाही जात, मी असं ठेवत होतो इथे. कोणता साप येऊ?
गोनस गोनस.
रसल वायपर घोणस.
विषारी बाबा ते.
थैलीवर कोण ठेवला माहिती आहे का? ते खाली म्हणलं.
झाकण
आता माहिती देशील, लय मोठा व्हिडिओ.
कोणी अजगर समजून या सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, कारण की हा एक विषारी साप आहे, घोणस जातीचा.
भोसवून आणला त्याच्यामुळे बा म्हणते लेट झाली.
सगळ्यात मोठे हे विषदंत, हिमोटॉक्सिक नावाचं विष, जे चावल्यानंतर पूर्ण पाय सुजायला सुरुवात होते. विंचू चावल्यावर जेवढ्या वेदना होत नाही तेवढ्या या सापाने वेदना होतात. <clears throat> विषारी साप आहे, अजगर समजून चुकी करू नका, नाहीतर जीवावर बेतेल. <clears throat> झाला एक राजगुरू काका यांच्या कोट्यामध्ये हा विषारी साप रेस्क्यू.
हे झाकण हे. स्टार्टिंग
चिंचोलीचं शिवार पडते नी.
चिंचोली चिंचोली.
स्टार्टिंगला मी आपण अजगरच समजलं होतं.
अजगर नाही तो लय डेंजर साप आहे तो,
अजगर सारखाच दिसतो ना.
दिसते अजगर सारखा. इथं दाभण वगैरे आहे का?
नाही इथं काय चांगलं.
दाभण दाभण. आता आपण राजगुरू काका यांच्या कोट्यात रेस्क्यू केलेला साप होता, घोणस जातीचा विषारी साप, इंग्लिश नाव रसल वायपर, हिमोटॉक्सिक नावाचं विष, विषारी साप कोणी अजगर समजून पकडू नका. <clears throat> त्याला आपण त्याच्या सानिध्यात सोडून देत आहोत.
एक मिनिट, एक मिनिट थांब, डायरेक्ट आता व्हिडिओ कट होणार तो.